नमस्कार मित्रांनो, Amit Deshmukh creations films and फिटनेसमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज मी एक नवीन कविता लिहिलेली आहे. कवितेचं नाव आहे महापुरुष. आपण काय करतो की महापुरुषांचे जे विचार असतात ते नीट समजून न घेता आपलेच काहीतरी विचार मांडत असतो आणि ते महापुरुषांच्या नावावर खपवत असतो. आणि महापुरुषांचं नाव घेतलं की आपल्याला असं वाटतं की आपले खोटे विचार खपतील समाजामध्ये. तर अशा दांभिक प्रवृत्तीवर टीका करणारी मी एक कविता लिहिलेली आहे. ती कशी वाटते बघा. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. कविता वाचतो. प्रत्येकानेच आता बंद केलं पाहिजे महापुरुषांच्या मागे लपणं. प्रत्येकानेच बंद केलं पाहिजे आता महापुरुषांच्या मागे लपणं, त्यांच्या बुद्धिमत्तेच्या मागे स्वतःचा अहंकार जपणं. ते सगळे मोठेच होते, कायम मोठेच राहतील. तुमच्या खोट्या अस्मितांचा भार ते कधीपर्यंत वाहतील? त्यांच्या बुद्धिमत्तेची झेप कधी घेता येईल का तुम्हाला? व्यक्तिपूजेतून बाहेर पडून वैचारिक वारसा पुढे नेण्याची अक्कल कधी येणार आहे तुम्हाला? खरंच महापुरुष समजलेत का हो तुम्हाला? त्यांना नेमकं काय करायचं होतं ते कळलंय का हो तुम्हाला? मोठमोठी नावं घ्यायची आणि लपायचं त्यांच्या मागे, मोठमोठी नावं घ्यायची आणि लपवायचा त्यांच्या मागे आपला बौद्धिक खुजेपणा. खरंच जेव्हा कामाची वेळ येते तेव्हा का दाखवता मानसिक कोतेपणा? महापुरुष वापरून साधला तुम्ही फक्त आपला कार्यभाग. महापुरुष वापरून साधला फक्त तुम्ही आपला कार्यभाग. महापुरुषांचा वैचारिक पराभव करणारे तुम्हीच आहात महाभाग. सृजनशील कार्यात कधीच का नसतो मग आपला सहभाग? खरे सांगा, एकदा तरी वाचलेत का महापुरुषांचे खरे विचार? एकदा तरी आचरणात आणलात का त्यांचा सुविचार? भावना दुखत असतील त्यांच्या पाहून तुमचा आचार, भावना दुखत असतील त्यांच्या पाहून तुमचा आचार, स्वार्थासाठी महापुरुष वापरणारे तुम्ही स्वार्थी लाचार. असाल खरे वारसदार तर वागून दाखवा महापुरुषांच्या सप्रमाण. खरंच एवढं वाटतं तर तुमचे आचरण का अप्रमाण? स्टेजवर, फेसबुकवर गप्पा हाणता वारेमाप. नका करू रे महापुरुषांचा वापर करून महापाप. घडत नाहीत महापुरुष आपोआप. कष्ट सोसले त्यांनी, यातना सोसल्या त्यांनी, त्यांनी केला विचार, समाज परिवर्तन त्यांनी केलं. त्यांच्या जीवावर शोधू नका संधी, ऐत खाऊ तुम्ही कायमच तुमची वैचारिक मंदी.
नका करू त्यांच्या महतीचा स्वार्थासाठी वापर. नका फोडू फायद्यासाठी कोणाच्याही डोक्यावर खापर. चुकीचं वागायचं आणि घ्यायचं त्यांचं नाव. वैचारिक चोऱ्या करून बनू नका साव. सत्याच्या कसोटीवर टिकणार नाही तुमचा भाव. असाल खरे तरच घ्या महापुरुषांचं नाव. असाल खरे तर तरच घ्या महापुरुषांचे नाव. आता प्रत्येकानेच बंद केलं पाहिजे महापुरुषांच्या मागे लपणं, त्यांच्या बुद्धिमत्तेच्या मागे स्वतःचा अहंकार जपणं. धन्यवाद.